नमस्कार मित्रांनो, दिव्यांग नागरिकांसाठी मोठी खुशखबर आहे. महायुती सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, ज्यामुळे दिव्यांग बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जाणार आहे. त्यांना जो निधी कमी पडत होता, दिव्यांग बांधवांसाठी ज्या योजना आहेत त्यांच्यासाठी निधी आता वाढवण्यात आलेला आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा जी आर आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील दिव्यांग व्यक्तींची लक्षणीय लोकसंख्या विचारात घेता त्यांच्या कल्याण व सक्षमीकरणाकरिता जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून प्रत्येक वर्षी नियमित योजनांसाठी अनुदेय असलेल्या निधीमधून कमाल एक टक्का निधी राखीव ठेवण्यात येईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री व वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे आणि त्या संदर्भातला जी आर सुद्धा आलेला आहे. तर मग त्या जी आरमध्ये दिव्यांग बांधवांसाठी काय माहिती दिलेली आहे ती आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी हा जी आर बघू शकता. या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल की जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण व सक्षमीकरणाकरिता एक टक्का निधीची तरतूद करण्याबाबत महाराष्ट्र शासन नियोजन विभाग दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा हा महत्त्वाचा जी आर आहे. तर मग या ठिकाणी काय माहिती दिली आहे बघूया. प्रस्तावनेमध्ये सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यात दिव्यांग व्यक्तींची संख्या महाराष्ट्र राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या दोन पॉईंट त्रेसष्ट टक्के इतकी आहे. मग माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या राज्यस्तर जिल्हा वार्षिक सर्वसाधारण सन दोन हजार पंचवीस सव्वीस आराखडा बैठकीत राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण व सक्षमीकरणाकरिता जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत कमाल एक टक्कापर्यंत निधी राखून ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने पुढील निर्णय घेण्यात आलेला आहे. मग शासन निर्णय काय आहे ते बघूया. जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत नाविन्यपूर्ण योजना, शाश्वत विकास ध्येय, मूल्यमापन संनियंत्रण व डाटा एंट्री यासारख्या एकंदरीत पाच टक्के निधी वगळून नियमित योजनांसाठी अनुदेय असलेल्या पंच्याण्णव टक्के निधीमधून एकोणवीस टक्के निधी विविध प्रशासकीय विभागांच्या नियमित योजनांसाठी निधी राखून ठेवण्यात येतो. मग राज्यातील दिव्यांग व्यक्तींचे लक्षणीय लोकसंख्या विचारात घेता त्यांच्या कल्याण व सक्षमीकरणाकरिता जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून प्रत्येक वर्षी नियमित योजनांसाठी अनुदेय असलेल्या निधीमधून राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणाकरिता कमाल एक टक्केपर्यंत निधी राखीव ठेवण्याची तरतूद करण्यास शासन मान्यता देत आहे. मग जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत दिव्यांग व्यक्तींचे सक्षमीकरण व कल्याण याकरिता राखून ठेवायच्या एक टक्का निधीचा सुयोग्य विनियोग होण्याकरिता त्यासंबंधीच्या योजनेचे सुस्पष्ट आदेश नियोजन विभाग, वित्त विभाग यांच्या मान्यतेने दिव्यांग कल्याण विभागाकडून निर्गमित करण्यात येतील. प्रस्तुत योजनेसाठी लेखाशीर्ष प्राप्त करून घेण्यासंदर्भातली कार्यवाही दिव्यांग कल्याण विभागाने तातडीने करावी. या संदर्भातला महत्त्वाचा जी आर आहे. आपल्याला बघायचा असेल तर W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर दिलेला आहे, त्या ठिकाणून बघू शकता किंवा डाउनलोड करून घेऊ शकता. तर मग मित्रांनो, आता या ठिकाणी आणखी जास्तीत जास्त योजना या दिव्यांगांसाठी निघणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा निर्णय आहे, ऐतिहासिक निर्णय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.